जळगाव जिल्ह्यात 13 मे रोजी सकाळी 7 वाजेपासून जळगाव व रावेर मतदारसंघात चौथ्या टप्प्यातील मतदान प्रक्रिया ही पार पडली. सकाळी 7 वाजेपासूनच मतदानाची प्रक्रिया ही सुरू झाली होती. जळगावमध्ये सकाळपासूनच मतदान केंद्रावर गर्दी पाहायला मिळत होती. दुपारी उन्हाचा कडाका वाढत असल्यामुळेही नागरिकांचा मतदानासाठी मोठा उत्साह पाहायला मिळत होता. आज 14 मे रोजी प्रशासनाने मतदानाची मध्यरात्री 1 वाजता फायनल आकडेवारी जाहीर केली असून जळगाव लोकसभा मतदारसंघात 57.7% मतदान झाले असून रावेर लोकसभा मतदारसंघात 63.1% मतदान झाले आहे. जळगाव जिल्हा प्रशासनातर्फे मध्यरात्री उशिरा ही आकडेवारी 14 मे रोजी या प्रसंगी जाहीर करण्यात आली आहे.